बुलढाणा जिल्ह्यातील सर्व वीज ग्राहकांना नमस्कार. राज्यामध्ये वाढते औद्योगिकरण व शहरीकरणामुळे पारंपरिक विजेचा वापर वाढत आहे आणि हा पारंपरिक विजेचा वापर वाढत असल्यामुळे ही वीज कोळसा, पेट्रोजन्य पदार्थ व वायुजन्य पदार्थापासून तयार केल्या जाते आणि या वस्तू संपुष्टात येणाऱ्या आहे. म्हणून वीज ही संपुष्टात येणार असल्यामुळं महाराष्ट्र शासनाने स्मार्ट नावाची एक योजना सुरू केली. सदर योजना ही वीज ग्राहकांना एक लाभदायक अशी ठरणार आहे. यामध्ये 100 युनिटपेक्षा मॅक्झिमम 100 युनिट असणाऱ्या ग्राहकांना ही योजना फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये 3 गट पाडले गेलेले आहे. दारिद्र्य रेषेखालील एक गट आहे, सर्वसाधारण गट आहे आणि अनुसूचित जाती व जमाती हा एक गट आहे. अशा या गटांना 90-95पर्यंत अनुदानाची सुविधा महाराष्ट्र शासन व राज्य शासन या दोन हिश्श्यामध्ये वीज ग्राहकांना हे अनुदान मिळणार आहे. तेव्हा दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना 3 किलोवॅटसाठी 1,42,500 अनुदान मिळणार आहे. सर्वसाधारण गटांना 1,20,000 अनुदान मिळणार आहे आणि अनुसूचित जाती व जमातीसाठी वीज ग्राहकांना 1,35,000 रुपये 3 किलोवॅटसाठी अनुदान मिळणार आहे. आणि सदर योजना ही मर्यादित असून ज्या ग्राहकांना 100पेक्षा आत युनिट आहे त्यांनी या योजनेसाठी अर्ज करायचा आहे आणि ज्या ग्राहकांची 100 युनिटपेक्षा जास्त युनिट आहे दरमहा त्यांनी PM Surya Ghar योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. तेव्हा सर्व वीज ग्राहकांना माझी एक विनंती आहे की आपल्याला प्रदूषणमुक्त होण्यासाठी, विजेची बचत करण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर करणे ही काळाची गरज झाली आहे. तेव्हा प्रत्येक वीज ग्राहकांनी हा अर्ज करून घ्यावा.
यासाठी शासनाने अनुदान येण्यास वेळ लागतो म्हणून लोनचीसुद्धा सुविधा उपलब्ध केली आहे. त्यामुळे वीज ग्राहकांना पैसे भरण्याचं काम नाही. त्यांचं 3 किलोवॅटपर्यंत लोनसुद्धा त्यांना उपलब्ध केल्या जाईल. तेव्हा प्रत्येक वीज ग्राहकांना माझी विनंती आहे की सर्वांनीच वीज बचतीसाठी आपले अर्ज करून घ्यावे. नमस्कार. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.